पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे पर्यटनासाठी आलेल्या निष्पाप भारतीय नागरिकांवर भ्याट दहशतवादी हल्ला करण्यात आला व त्यात अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले हे कृत्य अत्यंत निंदनीय अमानुष आहे मानवतेला काळीमा फासणारे आहे या हल्ल्यात निष्पाप नागरिकांचे पर्यटकांचे प्राण गेले हे अत्यंत दुःखदायक आहे या हल्ल्याचा तीव्र निषेध करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवेदन देण्यात आले केंद्र सरकारने या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी तसेच पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी व वत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे पर्यटनासाठी आलेल्या निष्पाप भारतीय नागरिकांवर दहशतवादी हल्ला करण्यात परवा काश्मीर येथे पहिलगाम मध्ये जे निष्पाप यात्रे करून वर आपले जे ट्रीपला गेले होते त्यांच्यावर जो हल्ला झाला व्याड हल्ला झाला तिरेकेंनी केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगट आणि शिवसेना उभा टाकायचा आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि असा करावा तेवढा निषेध थोडासा आहे कारण त्यांना ज्या पद्धतीने मारले गेलं तुम्ही कलमापाडा ज्याला नाही आलं त्यांना मारलं आणि काश्मीरची शांतता भंग करायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे काश्मीरचं जे आता हे हळलं होतं पर्यटन स्थळाचं जे हेवं आणलं होतं टुरिस्ट यायला लागले होते एकदम सगळ्या गोष्टी आनंदी आनंद होता ते काय पाकिस्तानला पाहायला गेलं नाही आणि त्यामुळे पाकिस्तानने हा बॅड आणि क्रूर हल्ला केला आणि महाराष्ट्रातले त्याच्यात सहा जण दगावले आहे म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहे पण त्यांचं हे बलिदान काही वाया जाणार नाही असं वाटतं कारण मी तर म्हणाला आता हे किती दिवस आला पण डाव खेळायचं पाकिस्तान बरोबर आपण इस्रायलचा कधी आदर्श घेणार आहे का इस्रायलवर अटॅक झाला होता त्यांचे नागरिक हो पळून नेले होते नागरिक मुली पळून नेल्या होत्या सेम डे सेम डे त्यांनी अटॅक केला होता त्या गाजापट्टी उद्वस्त करून टाकली पूर्ण आणि अजूनही उद्ध्वस्त करतायत तसं भारताने भारत काही करू शकाल का फक्त सिंधू जलपाणी योजना बंद केली आखेरी बॉर्डर बंद केली हे आम्ही असं करून घरात घुसून मारून तसं करू काही उपयोग नाही या गोष्टीचा ती कुत्र्याची झिबूट काय वाकडी ती वाकडीच राहणार आहे त्याच्यापेक्षा ती कुत्र्याची झिबूट तोडूनच टाकलेली बरी असं या मताचे आम्ही आहोत आणि लवकरात लवकर यांना जसं तसं उत्तर भारताने द्यावं ही अमित शहा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो सगळा देश जरी आम्ही पक्षाचे कोणतेही असू पण सगळा देश तुमच्या पाठी उभा आहे तुम्ही जे निर्णय घ्या पण निर्णय असा घ्या का पाकिस्तानची खोडच मोडली पाहिजे मग सगळा देश तुमच्या पाठी उभा राहील जय हिंद जय महाराष्ट्र भारताचा अविभाज्य भाग असलेल्या जम्मू काश्मीर राज्यातील पहिलगाम या पर्यटन स्थळी देशाच्या विविध भागातून विशेषतः महाराष्ट्रातून आलेल्या पर्यटकांवर अतिरेक्यांनी भॅड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपल्या देशाचे अठ्ठावीस नागरिक हे मृत्यूमुखी पडले सर्व सर्वप्रथम या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो ही घटना अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये पैलगाम जर आपण कुठेही बघितलं तर जम्मू काश्मीरच्या सेंट्रला पैलगाम त्या ठिकाणी आणि इतक्या मध्ये अतिरेकी येऊन निशस्त्र अशा सगळ्या पर्यटकांवर त्यांनी बेछूट असा गोळीबार केला गोळीबार करताना जात धर्म त्या ठिकाणी विचारला अशी त्या पर्यटकांनी त्या ठिकाणी माहिती दिली हे सगळं लांछनास्पद आणि निंदनीय कृत्य आहे मी याचा निषेध करतो त्याबरोबर सरकारलाही आमच्या त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण नेहमीच फार मोठ्या मोठ्या माता त्या ठिकाणी मारता तर कुठेतरी आता सर्जिकल स्ट्राईक न करता पाकिस्तानशी युद्ध त्या ठिकाणी पुकारलं पाहिजे आणि रक्षा विशेषज्ञ अनेक बक्षीसाहेब असतील इतरही लोक असतील त्यांच्या बोलण्यातून जेव्हा हे कळालं की मागच्या चार वर्षामध्ये भारतीय जवानांची भारतीय मिलिट्रीची संख्या एक लाख ऐंशी हजारांनी कमी झालेली आहे तर ती का कमी झाली याचा खुलासा केंद्र सरकारने त्या ठिकाणी केला पाहिजे अग्निवीर सारख्या योजना आणल्या गेल्या त्यातूनही सैन्य भरतीला त्या ठिकाणी फारसा प्रतिसाद मिळत नाही मग देशाच्या संरक्षणाशी तडजोड करायचं काम जर होत असेल आणि देशाचा नागरिक जर सुरक्षित राहत नसेल तर तुम्ही आटारी बंद बॉर्डर बंद करा आणि सिंधुजल योजनेचाही करा त्याच्यानी फारसा फरक पडणार नाही कुठ तरी इशारे द्यायचे आणि पंतप्रधानांनी सांगायचे की आम्ही सैन्य दलाला सगळे अधिकार दिलेले तर सैन्य दलाला जरी अधिकार दिले तरी युद्धाचा निर्णय हा देशाचे प्रधानमंत्री गृहमंत्री संरक्षण मंत्री आणि राष्ट्रपती मिळून घेत असतात तो निर्णय आपण त्या ठिकाणी घ्यावा आणि ज्याप्रमाणे स्वर्गीय इंदिराजी गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करून त्या ठिकाणी पाकिस्तानला एकोणीशे एकाहत्तर साली आदल घडवली होती तशी अद्दल पंतप्रधान मोदींनी त्या ठिकाणी घडवावी निश्चितच हा देशाच्या एकात्मतेवर त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे आणि असा जर निर्णय मान्य पंतप्रधानांनी घेतला तर समस्त देश त्या ठिकाणी राजकीय पक्षभेद सगळं विसरून पंतप्रधानांना पाठिंबा दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही परंतु आता गृहयुद्ध होईल अशी परिस्थिती निर्निमा अंतर्गत अशी परिस्थिती निर्माण न करता भारताच्या सीमेवर पाकिस्तानात घुसून नुसतंच म्हणायचं आम्ही घुसून मारू तर ते आम्हाला सगळ्यांना बघायचंय आणि त्या युद्धाकरता आमचासुद्धा म पंतप्रधान मोदी आणि देशाच्या समस्त राज्यकर्त्यांना पाठिंबा राहील त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो जुलै महिन्यामध्ये मा सर्व हिंदू बांधवांकरता पवित्र असलेली अमरनाथ यात्रा त्या ठिकाणी सुरू होते आणि या हल्ल्यामुळे त्याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी काळजीचं सावट आहे तर इथून पुढं यात्रेकरींच्या सुरक्षेकरता तिथं मोठ्या प्रमाणावर भारतीय जवानांची नियुक्ती सरकारने करावी आणि याच्यामध्ये समस्त देशवासियांमध्ये जी भावना असुरक्षित झालेली आहे तर रक्षा डिपार्टमेंटचं बजेट वाढवा मिलिट्रीची भरती करा जे योग्य असेल ते करा पण पाकिस्तानला त्या ठिकाणी धडा शिकवा एवढीच आम्ही या निवेदना विनंती करतो आणि या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो